शेतकरी राजाला न्याय हा मिळालाच पाहिजे. आमच्या शेतकरी राजाला न्याय हा मिळालाच पाहिजे. जय जवान, यावर
निवेदन. आमच्या शेतकरी राजाच्या पिकाला न्याय हा मिळाला पाहिजे याकरिता आम्ही अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही सर्व भारत राष्ट्र समिती पक्षातर्फे साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. तरी शेतकरी राजाचं जे हाल होत आहे, शेतकरी राजाचे जे मरण होत आहे, शेतकरी राजाला जो त्रास होत आहे, याकरिता आज आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आज कांद्यावर जी निर्यात बंदी केलेली ही तात्काळ हटली पाहिजे. त्यानंतर जो 3.5 हा दुधाला फॅट 40 रुपये दराने मिळाला याकरिता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. सरकारने जे सरकारी दूध संघाने जे 5 रुपये अनुदान जाहीर केले होते ते अनुदान 5 रुपये लिटरने शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केले पाहिजे. चौथा मुद्दा असा, शेतकऱ्यांना स्मार्ट मीटर हे मान्य नाही. शेतकऱ्यांना पूर्ण क्षमतेने वीज दिवसा दिली पाहिजे, त्याकरिता आम्ही या ठिकाणी आलेलो. शेतीला लागणारे औषध या औषध याच्यामध्ये ऋण नसावा याकरिता आम्ही आलेलो. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे याकरिता आम्ही या ठिकाणी आलेलो. कृषी कर्जावरील सिबिलची अट ही रद्द करण्यात यावी याकरिता आलेलो. गारपीटचा अवकाळी पावसामुळे झालेले नुकसान शासनाने शेतकऱ्यांना त्वरित भरपाई द्यावी, तसेच सगळे तालुके दुष्काळग्रस्त जाहीर करून त्याकरिता उपाययोजना कराव्या. पॉईंट नंबर 9, केंद्र सरकार शेतमालाच्या बाजारातील हस्तक्षेप कायमस्वरूपी मिटवून निर्यात बंदीसारखा तुघलकी निर्णय यापुढे सरकारने घेऊच नये याकरिता आलेलो. निर्यात बंदीच्या निर्णयामुळे आमचा शेतकरी राजा हा अक्षरशः कर्जबाजारी झालेला आहे. तो कर्ज भरण्यासाठी सक्षम नाही, तर त्याकरिता त्यामुळे त्यांना संपूर्ण शेतकरी राजाला कर्जमुक्ती झाली पाहिजे याकरिता आम्ही आज अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी यांना निवेदन देण्यात आलेलं. आणि साहेब, या जर तुम्ही वेळीच मागण्या मान्य नाही केला, वेळीच या जर मागण्या जर वेळीच मान्य नाही केला तर आम्ही 8 तारखेपासून जो शेतकरी राजाला जे उपोषण आहे, आम्ही त्या शेतकरी राजाला जो बंद आहे, जो संप आहे, आम्ही त्याला जाहीर पाठिंबा देत आहोत. जय जवान,
जय किसान.
जी, धन्यवाद. होतच आहे, मेल करतील ना, असं करतील, करतील. चल, धन्यवाद.